नमस्कार. विद्याप्रवेश शाळा पूर्वतयारी कार्यक्रम इयत्ता पहिली विद्यार्थी कृतीपुस्तिका. आज आपण Krutipatrika क्रमांक बाराचा अभ्यास करणार आहोत. तर याच्यामध्ये सूचना काय दिलेली आहे पहा. खालील चित्र नीट बघ, यात काही भाज्या लपल्या आहेत, ज्या त्या भाज्या शोध व त्यांना गोल कर. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, चित्रातील भाज्या शोधायच्या आहेत आणि त्याला गोल करायचं आहे. तर याच्यामध्ये खाली काही भाज्या दिलेल्या आहेत पहा, त्या चित्रामध्ये कुठे आहेत त्या आपल्याला शोधायच्या आहेत. तर सुरुवातीची भाजी कुठली आहे पहा, कांदा. तर तुम्हाला कांदा कुठे दिसतोय पहा, तर कांदा हे पहा इथं लाल रंगाचा गोल दिसतोय पहा, तिथे आपल्याला कांदा दिसत आहे पहा. तर ही आपण भाजी इथे चित्रामध्ये शोधलेली आहे, ती मी इथं हायलाइट करतो. त्यानंतर कांद्याच्या पुढील कोणती भाजी तुम्हाला दिसते, बटाटा, बरोबर आहे. तर बटाटा चित्रामध्ये कुठे कुठे आहे पहा, तर हे पहा इथे दोन ठिकाणी लाल रंगामध्ये मी हायलाइट केलेलं आहे पहा. तर इथे दोन ठिकाणी आपल्याला बटाटा ही भाजी आपल्याला चित्रामध्ये दिसून येते. तर ही आपल्याला ही भाजी इथे शोध शोधायची आहे, इथं मी हायलाइट केलेलं आहे. या पुढील बटाट्याच्या पुढील कोणती भाजी आहे, गाजर. तर गाजर हे चित्रामध्ये कुठे कुठे दिसतंय पहा, ते आपल्याला आता शोधायचं आहे. तर इथं हे पहा आपल्याला इथं मी हायलाइट करून दाखवलेलं आहे. एकूण तीन गाजरे इथं आपल्याला दिसत आहेत, लाल रंगामध्ये आपल्याला इथं हायलाइट केलेले आहेत. तर या पद्धतीनं गाजर आपण शोधलेलं आहे. यानंतर गाजराच्या पुढील भाजी कोणती आहे, कोबी. कोबीचा गड्डा दिसत आहे पहा, तर तो कोठे कोठे आहे चित्रामध्ये, तर हे पहा लाल रंगामध्ये इथं दोन ठिकाणी आपल्याला दिसत आहे पहा कोबी, इथं मी हायलाइट केलेली आहे. तर कोबी देखील ही आपली काय आहे, भाजी आहे. आता कोबीच्या पुढे तुम्हाला काय दिसत आहे पहा, भोपळा. तर भोपळा कुठे कुठे आहे पहा, तर हे पहा लाल रंगामध्ये इथं हायलाइट केलेलं आहे. तर भोपळा एके ठिकाणी आपल्याला दिसून येतो. तर भोपळ्याच्या पुढील भाजी कोणती आहे पहा, त्या पुढे दाखवलेले आहे पहा. तर ही पालक सारखी दिसणारी भाजी आहे पहा. तर त्यासारखी भाजी कुठे कुठे आहे पहा, तर हे पहा दोन ठिकाणी इथं भाजी आपल्याला ती दिसले दिसत आहे. तर ही आपण भाजी शोधायची आहे आणि त्याला काय करायचं आहे, ही गोल करायचं आहे. तर हे मी हायलाईट केलेले आहे. तर ही कोणती भाजी ही प्रॉपर दिसत नाही, पण त्यासारखी दिसणारी भाजी आपल्याला इथं दोन ठिकाणी आपल्याला दिसलेली आहे. त्यानंतर काय दिसतंय पहा, काकडी किंवा दुधी भोपळ्यासारखं आपल्याला एक भाजी दिसते पहा. तर ती कुठे कुठे आहे, तर हे पहा दोन ठिकाणी आपल्याला आपण इथं हायलाईट केलेलं आहे पहा. तर इथे आपल्याला हे काकडी किंवा दुधी भोपळा यासारखी ही भाजी आपल्याला दिसते आहे, ती आपण हायलाईट केलेली आहे. तर आपण एकूण सात प्रकारची भाजी या चित्रामध्ये कोठे कोठे आहे हे आपण शोधून त्याला काय केलेलं आहे, गोल केलेले आहे. तर कृतीपत्रिका बारामध्ये आपण काय केलेलं आहे, भाज्या कोणकोणत्या आहेत त्या भाज्यांची नावे आणि त्या भाज्या शोधून त्याला आपण काय केलेलं आहे, गोल केलेलं आहे. तर सदर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच समजला असेल. धन्यवाद.